नमस्कार शेतकरी बंधूंनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ॲटो स्विच बद्दल माहिती पाहणार आहोत तसेच ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये टू फेज लाईट येते त्यावेळेस ते चालू करण्यासाठी एक इलेक्ट्रिक पॅनल सुद्धा आहे त्याच्या साहाय्याने आपण टू फेज लाईट असेल तरी सुद्धा कोणतीही मोटर चालू करू शकणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत नमस्कार शेतकरी बंधनो तर मी एस ॲटो स्विच पंढरपूर रिपेरिंग सेंटरमधून बोलत आहे तर आपण शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की मला की ज्या वेळेस थ्री पेज लाईट आहे त्यावेळेस आम्ही मोटर पूर्णपणे चालवतो पण शेतकऱ्यांची अडचण अशी आहे ज्या वेळेस रात्रपाळी थ्री पेज लाईट असेल त्यावेळेस तोपर्यंत तो शेतकरी तिथं जाऊ शकत नाही तर आपण सध्या पंढरपूरमध्ये ए एस ॲटो स्विच पंढरपूर एक असा टू पेज थ्री पेस पॅनल घेऊन आलेलो आहे की इवन त्याच्यातून तुम्ही दिवस पाळीला सुद्धा तुमची मोटर चालू बंद करू शकताल तर हा टू पेज पॅनलचा फायदा काय आहे की आपण अशा प्रकारे पॅनल दिला ह्याच्यात तुम्हाला व्होल्टेज दिसणार आहे आणि प्लस टू फेज थ्री फेज दोन्ही पण तुम्हाला दिसलेला आहे तर आता काही ठिकाणी अशा अडचणी आहेत की तुमची ज्यावेळेस सिंगल फेज लाईट असेल त्यावेळेस बी काय करते की एका फेज मध्ये फुल लाईट सोडते दुसऱ्या फेज मध्ये डिम आणि तिसऱ्या फेज मध्ये डीम तर तिथं ठराविक मोटर चालत नाही ती तर त्याच्यासाठी आपण ज्यूस मॉडेल हा अशा प्रकारे आणलेला आहे की ऍक्च्युली ती दोन फेज एकत्र करून पुढे ती मोटर चालू करेल असा पॅनल आणलेला आहे ही पॅनल अशा पद्धतीने येतो दोन फेज चेंज होते म्हणजे काय होते की ही ब्लॉक ऑटोमॅटिक एक झाला की ती दोन फेज एकत्र एक होणार एकत्र झाल्यानंतर सप्लाय फुल घेणार आणि मोटर तुमची चालवणार पंढरपूर भागामध्ये बऱ्याच बघीरेत आहे स्पेशल आणि काय काय ठिकाणी कमी लाईट येते दोन्ही मध्ये दिमे येते आणि एकाच फुल येते तरी सुद्धा मोटर चालू शकणार हो चालू शकणार कारण का आपण त्या पद्धतीने पॅनल बनवलेला आहे ओके काही ठिकाणी असंही असतं की एका मा, मा, दोन मध्ये फुल आणि एका मध्ये असते त्यामध्ये त्या ठिकाणी थी, त्या तो चालेल का चालणार की कारण त्यावेळेस एक फेज जी असतो पूर्ण डेड असतो आणि दोन फेज जो असतो ती पूर्ण फुल असतो त्यामुळे तिथे उत्तम मोटर चालणार ओके ओके तर शेतकरी बंधू न हो, जे आता सध्या आपल्याला जसं माहिती आहे आठ तास आपल्याला लाईट मिळते आहे ती आपली एक तर रात्रपाळी असते किंवा एक तर दिवसपाळी असते मग त्यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो रात्री अपरात्री शेतामध्ये पाणी धरावं लागतं जर यांचं जे काही पॅनल आहे ते आपण बसवलं तर आपल्याला म्हणजे आठ तास जर आपल्याला फुल लाईट असेल आणि ज्यावेळेस सो सोळा तास जी कमी लाईट असते त्या टायमिंगमध्ये पॅनल बसवून आपण चोवीस तास लाईट चालवू शकणार आहे आणि शेती उत्तमरित्या करू शकणार आहे तसेच दिवसा सुद्धा चालवू शकणार आहे तर जरूर मित्रांनो आपण यांच्याशी संपर्क करू शकता आणि हे जे काय पॅनल त्यांनी तयार केलेलं आहे ते खरेदी करू शकता तसेच यांच्याकडे ऑटोशिच मोठ्या प्रमाणात दुरुस्त करण्याचा एक चांगला असं शॉप सुद्धा आहे जर आपण पाहिलं तर आपल्याला रात्री अपरात्री आप मोटर चालू बंद करावी लागते त्यासाठी शेतावर जावं लागतं तर ऑटोशिच आल्यापासून आपल्या शेतकऱ्यांचा बराचसा त्रास कमी झालेला आहे परंतु हे आटो आपण वापरत असताना आटोशूच वापरत असताना त्यांच्यामध्ये बिघाड सुद्धा होतो आणि ते बिघाड दुरुस्त करायचं म्हणाला तर जे काय दुकानदार आहेत ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडून पैसे घेतात जवळजवळ साडेतीनशे ते चारशे रुपये दुरुस्ती करण्यासाठी घेतात त्यामुळे आपला शेतकरी काय करतो आहे की तो दुरुस्त न करता नवीनच खरेदी करतो आहे त्यामुळे शेतकऱ्यांकडे आपण पाहतो आहे की नऊ दहा आटो असे खराब झालेले आपल्याला घरात दिसतात तर आपले हे आकाश गवळे आहेत त्यांचं पंढरपूरमध्ये शूज दुरुस्त करण्याचं शॉप आहे तर यांच्याकडे अगदी कमी दरामध्ये योग्य दरामध्ये जो काय त्यामध्ये बिघाड झालेला आहे तेवढेच ते पैसे घेतात आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला ते दुरुस्त करून देत आहेत तर बरेचसे असे शेतकरी आहेत की यांच्याकडे त्यांच्याकडे दहा दहा शूज पूर्वीचे खराब झालेले एकदम घेऊन जाऊन दुरुस्त करून घेत आहेत बऱ्याच दिवसापासून मोठ्या प्रमाणात ऑटो स्विच दुरुस्त करणाऱ्या लोकांनी लूट केली होती ती खरंच आता थांबणार आहे एक शेतकऱ्याचा मुलगाच आहे त्यांना त्याची जाणीव आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याचं जे काही ऑटो खराब झालेलं आहे ते कमीत कमी किमतीमध्ये किंवा योग्य किमतीमध्ये आपल्याला दुरुस्त करून मिळणार आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा नमस्कार आता पंढरपूरमध्ये काही ठिकाणी आपले जे शेतकरी आहेत तर त्यांच्याकडे काही दीड हजार रुपयाचा जायटो असतो काही जणांकडे पाचशे रुपयाचा ॲटो असतो तर काही जणांकडे आता जीएसएम ॲटो म्हणून आहे तर त्याची कॉस्ट भरपूर आहे एखादा शेतकरी जर जीएसएम ॲटो बसवणार असेल तर कमीत कमी तो पाच हजार रुपये कॉस्ट गुंतवणूक करतो काही वेळानंतरने त्यांचा प्रॉब्लेम असा येतो की एक दोन वर्षानंतर ॲटो नं खराब होते खराब झाल्यानंतर ना ते टाकून देतात तर ते टाकून देऊ नका तुम्हाला कमीत कमी मध्ये मी तुम्हाला ॲटो रिपेअर करून मिळेल आणि आपल्याकडं सर्व प्रकारचे ॲटो सर्व प्रकारचे पॅनल स्टार्टर तुमचे टू पेस थ्री पेस पॅनल असेल कोणताही कंपनीचा असू द्या ते आपल्याकडं कमीत कमी रेटमध्ये रिपेअर करून मिळेल तुम्हाला आणि एकदम सर्व्हिस तुम्हाला व्यवस्थित मिळेल तर आपल्यासोबत एक शेतकरी आहेत त्यांनी यांच्याकडून जो काय पॅनल आहे तो बसवलेला आहे तो कसा चालतो आणि त्याचा रिझल्ट कसा आहे हे सांगतील आपल्याला आता हा आपण टू फेस थ्री फेस पॅनल बसवलेला आहे तर ह्या सरांच्या रानात बसवलेला आहे आता बसवून एक साधारण सहा ते आठ महिने झालेला आहे यांच्या रानात बसवलेला आहे तर त्यांना फीडबॅक विचारू आहे की आपण कशा प्रकारे चालत आहे पॅनल आपला सत पॅनल सहा महिने झाले बसवून अतिशय व्यवस्थित चालू आहे काय अडचण नाही काय नाही कारण का आम्हाला सिंगल म्हणजे फारच अडचण येत होती पण हे बसवल्यानंतर आमची अडचण खूप दूर झालेली आहे त्याच्या पॅनल बसवल्यापासून बऱ्याच वेळा काय होत की व्होल्टेज कमी राहत त्यामुळे ह्याचा अतिशय वापर होतो आणि बऱ्याच वेळा काय बाबा समजा हो, का काय किरकोळ दिवसा काय काम असेल तर त्यावेळे चालू शकते काय अडचण येत नाही त्याला आतापर्यंत तुम्ही जी पॅनल आमचा वापरत आहे तर तुम्हाला सर्व्हिस व काही लगेच कुठला पार्ट खराब झालेला आहे का नाही अजिबात पार्ट वगैरे काय खराब झालेलं नाही बसवल्यापासून कुठलीही अडचण आलेली ना नाही त्यामुळे कंप्लेंट करायचा काही विषय झालेला नाही आता बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण हा टू पेज थ्री पेजचा पॅनल जर आपल्या रानात बसवला तर मोटर जळती ही प्रत्येक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे पण मोटर कधी जळती ज्या वेळेस तुमचा कॅपॅसिटर मॅच नसेल तेव्हाच मोटर जळती तर आमचे एक मिस्त्री आहेत मिसाळ म्हणून महेश मिसाळ तर ते अतिशय चांगल्या प्रकारे सर्व शेतकऱ्यांना जाऊन सर्व्हिस देऊन जोडून पॅनल अतिशय अँपेर व्यवस्थित मॅच करून देत आहेत तर त्यांच्याशी दोन मिनिटं आपण चर्चा करूया महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कॅपॅसिटर मॅच झाला पाहिलं मोटरला ते कसं करायचं असतो मॅच ती मोटरच्या अँपेर चेक करायचं पहिले तीन फेज चा घेतलं अँपेर जर व्यवस्थित असेल तर मोटर तुमची शंभर टक्के चालू शकते बर किती एच पी पासून किती एच पी पर्यंतच्या मोटरांना हे बसवता येते तीन ते तीस एच पी पर्यंत मोटरांना बसवता येतं पण ऍक्च्युली असं राहतं की तीन ते साडेसात एच पी पर्यंत विदाऊट लिंक आडवी करता मोटर चालू होते आणि साधारणपणे दहा एच पी पंधरा एच पी वीस एच पी असेल तर तिथे कंपल्सरी लिंक आडवी करूनच शेतकऱ्यांनी चालवावी तरच त्यांची मोटर व्यवस्थित चाललं तर शेतकऱ्यांना आपण प्रतिसाद विचारूया की आपण सिंगल पेज ला मोटर चालू केलेली आहे तर सर तुम्हाला पाणी कसं वाटलेलं आहे सिंगल पेज ला आपल्याला तरी बरं चांगलंच वाटलं पाणी तुम्ही पाणी तुम्हाला भरपूर मिळत आहे का भरपूर मिळतंय सिंगल फेसवर पाणी भरपूर मिळेल आपल्याला दिवस पाळीला संध्याकाळी चार चार लाईट येते आपल्याला रात्री दिवसा आपल्याला भरणं चांगलं दिसतंय काही अर्थान सुद्धा येत आप नाही आपलं नाव समाधान काळे तर आपलं हे शॉप नेमकं कोणत्या कुठे शिक आहे पंढरपूरमध्ये पत्ता आ, सांगा आपलं शॉप जे आहे सरगम चौकातून जे आपण गुरुसरा रोडला फर्स्ट टर्नला जाय आपलं सरगम चौकात आता आपल्याकडे दुकानामध्ये कोण कोणत्या वस्तू मिळतात आणि कोण कोणते सर्व्हिस मिळतात आपल्याकडं आटोपासून लहान लहान पासून सगळ्यात मोठे आटो प्लस तुमचे स्टार्टर ऑइल स्टार्टर वीस ए स्टार्टर जी कॉन्ट्रॅक्टर सगळं आपल्याकडे रिपेरिंग होते कुठल्याही कंपनी असतात लहान लहान आटोपासून सगळ्यात मोठ्यात मोठ्या स्टार्टरपर्यंत सगळं आपल्याला रिपेरिंग होतं प्लस आपल्याकडे आटो स्टार्टर पॅनल नवीन सुद्धा अव्हेलेबल आहे विक्री करता आणि दुरुस्ती दुरुस्ती करतो ओके तर कसं राहतं साधारणतः आता मार्केटमध्ये दुरुस्त करायचं म्हणाल तर खूप रेट आहे आता कसं असतं साहेब आपल्याकडे जे ऑटो रिपेरिंग करायला असतो त्या ऑटोची कंडिशन असेल त्याच्यावरती अव्हेलेबल राहते आपल्या सगळ्यात आपल्याकडे कमीत कमी रेंज मध्ये आपण ऑटो रिपेरिंग करून देतो प्लस गॅरंटी शंभर टक्के आपण त्या रिपेअरिंग केलेला कस्टमरला आपण गॅरंटी देऊ शकतो किती महिन्याची गॅरंटी गॅरंटी आपण महिन्यावरच नाही पण शंभर टक्के ती चालणार अशी खात्री हे आमचा सेटअप आहे प्रत्येक लहानात लहान जरी ऑटो असला तर आपण पहिली गोष्ट त्यांना आपण रिपेरिंग करून स्टार्टरला चेक करून प्लस मोटर चेक करून म्हणजे शंभर टक्के खात्री आटो झालाय का नाही प्लस स्टार्टर रिपेअरिंग केल्यानंतर प्रत्येक फेजला एक जरी फ्यूज गेले तर ते बंद होते का स्ट्रीप मारते का किंवा आटोमध्ये काही प्रॉब्लेम आहे का रिलेशॉर्ट आहे का सगळं आपण चेक केलं जाते डेवल स्टार्टरचा पण आणि स्टार्ट पण स्टार्टरचा पण प्लस इथं पॅन्डल आपल्याकडे टू फेज थ्री फेजचे सगळे पॅनल प्लस ऑइल स्टार्टर असेल हे सगळं प्रॉपर चेक केलं जातं पहिल्यांदा परत त्याचे फॉल्ट काढले जाते आणि नंतर टेस्ट करूनच आम्ही कस्टमरला देतो खात्री झाली शंभर टक्के रिपेरिंग झालं असेल तरच आम्ही देतो आणि पहिली गोष्ट जी आम्ही जे वस्तू घेतो ते कस्टमरला स्वतः दाखवून प्रत्येक फॉल्ट जे जी, जी काय जी पार्ट गेले त्या पीसीबी मध्ये सगळ्यात खूप लहान लहान पार्ट असत समजा एक झेड आपण एखाद्या पीसीबीचं जर आपण घेतलं तर उदाहरणार्थ कुठलाही पीसीबी असत त्याच्यामध्ये आटोमध्ये पीसीबी असत म्हणजे या पीसीबीचे कुठलाही जरी पार्ट गेला तर आम्ही कस्टमरला दाखवतो बाबा हे पार्टी गेला हे जे तेवढे असं प्रत्येक हॉल्ट दाखवून त्याचे तेवढे ते रेट घेतले जाते आपण जर डहावा असे कस्टमरला कोणी लूट होणार नाही जे शंभर टक्के गॅरंटी पंढरपूर मध्ये पाहिलं तर बऱ्याचशा ठिकाणी असे काय दुकानदार आहेत की ते फिक्स साडेतीनशे रुपये सांगतात आणि नाही का नाही नाही तसं नाही जे तुमचा जे ऑटोला जे काय खर्च असेल समजा एखादा आटो स्विच गेला असेल कमी खर्च जी जी काय प्रॉब्लेम असेल त्या आम्ही कस्टमरला दाखवतो लाईव्ह मध्ये डायरेक्ट त्यांच्या समोर चेक करतो आणि नंतर जी काय जी पार्टी केले त्याचे तेवढे पैसे घेतो तर आणि यांच्याकडे काही ग्राहक आलेले आहेत तर त्यांचा फीडबॅक घेऊया काय सांगाल कसं आहे यांची सर्व्हिस वगैरे का, का? सगळे एक नंबर देते दुरुस्त करून रिजनेबल रेट आहे का योग्य रेट योग्य दे रेट आहे तर आपण आतापर्यंत किती ऑटो शूट वगैरे तुम्ही दुरुस्त करून घेऊन गेलात मी बरेच ऑटो दुरुस्त करून घेऊन गेलो किती दहा पंधरा किती तरी भरपूर नेले रिपरी करून दिल्यानंतर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला का तिथं साईडवर गेल्यानंतर कधी काय नाही नाही जरी आला तर काय जे काय असतं ते प्रॉब्लेम सांगते का मग त्यांच्या दुकानाचा पत्ता हा आहे हा समोर सरगम थिएटर कडून आलेला रोड आहे आणि हा इकडून कारखान्याकडून आलेला बाजू आहे तर आपण गांधी टायर्स अँड सर्व्हिसेस याच्या अगदी समोरीलच बोळामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी यांचं ए एस ॲटो शूजची रिपेरिंग म्हणून शॉप आहे आता आपल्या मार्केटमध्ये टू पेज मोटर आहे थ्री पेज मोटर आहे सिंगल पेज मोटर आहे अशा तीन प्रकारच्या मोटर मॉडेल चालू आहेत तर आत्ता सध्या जी आहे मार्केटमध्ये तर टू फेज मोटरांचा जास्त प्रमाणात अतर्व वापरण्याचा यूज चालू आहे तर आपण ए एस ॲटो स्विच पंढरपूरमधून मी तुम्हाला एक थोडीशी माहिती देत आहे टू फेज मोटरच्याबद्दल तर आपण हा पॅनल काढलेला आहे तर आता सर्व शेतकरी म्हणते की ज्या वेळेस आमची थ्री पेज लाईट आहे त्यावेळेस टू पेजची मोटर अतिउत्तम चालते पण ज्यावेळेस सिंगल फेज लाईट येते त्यावेळेस काय होतं की एम बी एका फेज मध्ये फुल लाईट सोडते दोन आणि तीन नंबर मध्ये एकदम डीम सोडते तर त्यावेळेस टू फेजची मोटर त्यांची काय होती की चालत नाहीये प्रॉपर तर का चालत आहे तर एम बी दोन नंबर आणि तीन नंबर फेज सारखा अल्टरनेशन करत तर अल्टरनेशन केल्यानंतर ना, ना काही लोक काय करतात की फ्युजामध्येच कॅपॅसिटर जोडतात तर तशा पद्धतीने जोडू नका मार्केटमध्ये खूप प्रकारच्या कंपनी आहेत खूप प्रकारचे डिझाईन आहेत तर आपण त्याच्यातून त्याच्यात तर असा पॅनल काढलेला आहे की शेतकऱ्यांना पूर्णपणे त्याचा वापर व्हावा आणि चांगल्या पद्धतीने त्यांची मोटर चालावी तर आपण हा सिरीज सिरीज म्हणून असं मॉडेल काढलेला आहे सिरीजचा अर्थ काय तर आता एम सी बी मी आत्ता सांगितलं तुम्हाला की एकात फुल आणि दोन्ही लाईट कमी जास्त कमी जास्त होती तर सिरीजसाठी हा ब्लॉक वापरलेला आहे आम्ही तर हा ब्लॉक काय काम करतो ज्यावेळेस तुमची दोन नंबरची तीन नंबरची फ्यूज अल्टरनेशन होईल त्यावेळेस ही खट्ट दिशी आत जातो आणि दोन फेज एकत्र करतो त्यावेळेस तुमची दोन फेज एकत्र झाल्यानंतर एकच फेज पुढे येतो ऑलरेडी फुल फेज दे फेज देतोच आपल्याला आपल्याला आता हा दोन एकत्र करून व्होल्टेज मिळतं आणि तुमची टू पेजची मोटर अतिउत्तम चालते तर या पॅनलमध्ये अशा सुविधा दिलेल्या आहेत की आपण स्टार्टर सुद्धा आतच दिलेला आहे स्टार्टर हा आपण इलेक्ट्रिक स्टार्टर वापरलेला आहे कारण का तर टू पेज मोटरांचं कंटिन्यू प्रमाण चालण्याचं जास्त आहे त्यामुळे साधे स्टार्टर टिकत नाहीये तर ते कमी वेळात लगेच खराब होऊन जातात तर अशा पद्धतीने पॅनल काढलेला आहे एकदम सुंदर आहे ह्याला फक्त आपण येणारा तीन सप्लाय द्यायचा मोटरच्या डायरेक्ट तीन वायरी आणि तुमचा रनिंगचा कॅपॅसिटर अशा पद्धतीने ह्याचं कनेक्शन असणार आहे आणि हे झालं ह्याच्या ना ह्या पॅनलमध्ये आपण महत्वाची गोष्ट ओव्हरलोड दिलेला आहे ओवरलोड म्हणजे काय ज्यावेळेस तुमची मोटरचं बुशिंग बेरिंग किंवा मोटर काही दिवस बंद असते तर जाम झालेले ज्या ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला ते आठ दहा दिवसानं चालू करता तर ती मोटर भिंगत नाही आहे जागेवर स्टॉप असते गती घेत नाही तर ही पॅनल ओव्हरलोडमुळे पूर्णपणे बंद करतो तर ह्याला तशाच प्रकारे डायरनचं पण फंक्शन दिलेलं आहे डायरन म्हणजे काय तर आता साधारणपणे तुमची ट्यूपेजची पाच इच मोटर आहे तर ते साधारणपणे विहिरीत तुम्ही सोडता तर पाणी संपल्यानंतरनं बंद करण्यासाठी सुद्धा ह्याला फॅसिलिटी दिलेली आहे तर इथं तुम्हाला व्होल्टेज मिळेल इथं तुम्हाला ॲम्पेअर मिळेल हे पूर्णपणे डिजिटल मॉडेल आहे त्यामुळे तुमची मोटर कमीत कमी प्रमाणात जळायचे चान्सेस कमी होणार आहे ह्याची खात्री शंभर टक्के आहे धन्यवाद तर ह्या सरांनी आपल्याचा ए एस पॅनल पंढरपूरहून येऊन आपल्याला बीबीसी या कंपनीची मोटर जोडून अत्यंत उत्कृष्टपणे पाणी आणि बीबीसी कंपनी असून थ्री पी सिंगल पीचा पॅनल बसवून जोडून अतिशय उत्कृष्टपणे चालू करून दिल्याबद्दल आम्ही त्यांच्या आभारे